नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियमात सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. यामुळे शेतजमिनीची खरेदी विक्री सुलभ होणार. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी समीर भुजबळ आठ फेब्रुवारीपर्यंत सक्तवसुली संचालनालयाच्या कोठडीत. समीर भुजबळ यांना केलेली अटक राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा शरद पवार यांचा आरोप. आरोग्य संपन्न आणि समृद्ध श्रमिकच समृद्ध राष्ट्राची निर्मिती करू शकतात, पंतप्रधान. कल्याणकारी योजनांचा लाभ सहजपणे मिळावा यासाठी देशातल्या सर्व दिव्यांग व्यक्तींना विशेष ओळखपत्र दिलं जाईल, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री. आणि रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणतेही बदल नाहीत, शेअर बाजारात पडझड. आणि आता सविस्तर वृत्त. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियमात सुधारणा करायला आज राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. राज्याच्या जलद औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी शेतजमिनीच्या खरेदी विक्रीचे किंवा हस्तांतरणाचे व्यवहार सुलभ व्हावेत यासाठी हा निर्णय घेण्यात आला. कुळ कायद्यातील सध्याच्या काही क्लिष्ट तरतुदींमुळे अडकून पडलेल्या जमिनीचा उचित वापर करण्याचा मार्ग यामुळे मोकळा होणार आहे. तसंच यामुळे शासनाला उत्पन्नाचा स्रोत मिळू शकतो. ग्रामीण घरकुल योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य व्यवस्थापन कक्षाची व्याप्ती वाढवून त्याचं रूपांतर राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कक्षात करण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राज्य नाविन्यता परिषदेची स्वतंत्र शासकीय संस्था म्हणून नोंदणी करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. स्टार्टअप इंडियाला चालना देण्यासाठी या परिषदेची स्थापना करण्यात आली असून परिषदेचे सहअध्यक्ष म्हणून ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांची निवड करण्यात आली आहे. उद्योगांना लागणाऱ्या सर्व मंजुऱ्या एकाच ठिकाणी देण्यासाठी एक खिडकी योजना राबवण्याकरता मैत्री कक्ष सक्षम करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. याखेरीज दलित उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर विशेष सामूहिक प्रोत्साहन योजनेला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. उत्पादन सेवा क्षेत्रातल्या दलित समाजातल्या उद्योजकांना या योजनेचे फायदे मिळणार आहेत. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी माजी खासदार समीर भुजबळ यांना आज सत्र न्यायालयानं सक्तवसुली संचालनालयाची पाच दिवसांची कोठडी दिली. बेहिशेबी मालमत्ता व्यवहार केल्याच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी आरोपीला तीन वेळा समन्स बजावलं होतं, परंतु आरोपींनी याबाबत सहकार्य केलं नाही आज असं आज न्यायालयात सांगण्यात आलं.
या प्रकरणामध्ये आठशे चाळीस कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा संशय असून त्यापैकी अद्याप फक्त एकशे चौदा कोटी रुपयांची वसुली नाही आहे. अधिक तपास होण्याच्या दृष्टीनं समीर भुजबळ यांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती संचालनालयानं दिली. या प्रकरणी संचालनालयानं काही गोपनीय कागदपत्रही आज न्यायालयाकडे सुपूर्द केली. वरिष्ठ न्यायालयामध्ये यासंदर्भातला अहवाल येत्या चार आठवड्यामध्ये सादर करायचा आहे, अशी माहिती संचालनालयानं सत्र न्यायालयात दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी समीर भुजबळांची अटक ही राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचं म्हटलं आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. सत्तेचा गैरवापर करून सूडबुद्धीनं एक राजकीय खेळी खेळल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. एकाच प्रकरणाची तीन तीनदा चौकशी होत असल्याबद्दल पवार यांनी आश्चर्य व्यक्त केलं. मात्र आमची भूमिका स्वच्छ आहे, चौकशीला सहकार्य करू असं ते म्हणाले. या प्रकरणी भाजपावर होणारे आरोप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी फेटाळले आहेत. समीर भुजबळ यांच्या अटकेमागे भाजपचं कोणतंही राजकारण नाही असं स्पष्टीकरण त्यांनी आज नाशिक इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिलं. दरम्यान समीर भुजबळ यांच्या अटकेविरोधात आज नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. आरोग्यसंपन्न आणि समृद्ध श्रमिकच समृद्ध राष्ट्राची निर्मिती करू शकतात असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज तामिळनाडूमध्ये कोईमतूर इथं केलं. राज्य कर्मचारी विमा महामंडळाच्या वैद्यकीय महाविद्यालयाचं आणि रुग्णालयाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कामगारांना सामाजिक सुरक्षा उपलब्ध करून द्यायला सरकार कटिबद्ध आहे. त्यादृष्टीनं राज्य कर्मचारी विमा योजनेच्या रुग्णालयांचा दर्जा सुधारण्यासाठी पावलं उचलल्याचं पंतप्रधान म्हणाले. कोईमतूर इथं आज पंतप्रधानांची जाहीर सभाही झाली. आयुर्वेदाची खरी क्षमता अजूनही उलगडलेली नसून पारंपरिक वैद्यकीय पद्धतींना चालना दिली जाईल असं पंतप्रधानांनी आज सांगितलं. ते आज केरळमधल्या कोझिकोडे इथं जागतिक आयुर्वेद महोत्सवात बोलत होते. आयुर्वेदाला जीवनाचं विज्ञान म्हटलं जातं. आयुर्वेदाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असं पंतप्रधान म्हणाले. वैद्यशास्त्रात पौर्वात्य आणि पाश्चिमात्य पद्धतीनं जे जे सर्वोत्तम आहे त्याची सांगड घातली जाईल असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. रालोआ सरकारनं मनरेगा अर्थात महा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत सुधारणा करून योजना पुढे नेली, तसंच योजनेसाठी अधिक निधीही दिला असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. मनरेगा योजनेला दहा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमामध्ये ते आज बोलत होते. ग्रामीण विकास मंत्री चौधरी वीरेंद्र सिंह हे देखील यावेळी उपस्थित होते. मनरेगा योजना आठ कोटी ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचली असून यावर्षी ती अकरा कोटी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचंही सिंह यांनी सांगितलं. अठरा लाख मनरेगा कामगारांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले.
देशातल्या सर्व दिव्यांग व्यक्तींना दीड वर्षाच्या आत विशेष ओळखपत्र दिलं जाईल असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी आज सांगितलं. ते आज जयपूर इथं प्रादेशिक संपादक संमेलनामध्ये बोलत होते. या ओळखपत्राला संपूर्ण देशभरामध्ये मान्यता असेल आणि यामुळे दिव्यांग व्यक्तींना कल्याणकारी योजनांचा लाभ सहजपणे मिळू शकेल असं गेहलोत यांनी यावेळी सांगितलं. तृतीयपंथीयांसाठी वेगळा कायदा करण्यासंदर्भात संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विधेयक मांडलं जाण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय अभ्यास केंद्राची स्थापना केली जाईल असंही गेहलोत म्हणाले. रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरणामध्ये आपल्या प्रमुख व्याजदरामध्ये कोणतेही बदल केलेले नाहीत. यामुळे रेपो दर पावणे सात टक्क्यांपर्यंत तर रिव्हर्स रेपो दर पावणे आठ टक्क्यांपर्यंत आणि कॅश रिझर्व्ह रेशो चार टक्क्यांवर कायम आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत चालू आर्थिक वर्षातलं शेवटचं द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. या महिन्यात सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं पुरेशा रचनात्मक सुधारणा असतील तर रिझर्व्ह बँक व्याजदरामध्ये कपात करू शकते असे संकेतही राजन यांनी यावेळी दिले. देशात यंदा मोसमी पाऊस सरासरी एवढा होईल या गृहीतकावर वित्त वर्ष दोन हजार सतराच्या अखेरपर्यंत चलन फुगवट्याचा दर पाच टक्क्यांच्या आसपास राहील असा अंदाज राजन यांनी वर्तवला आहे. तसंच आर्थिक वर्ष दोन हजार सोळामध्ये विकास दर सात पूर्णांक चार दशांश टक्के तर वर्ष दोन हजार सतरामध्ये तो सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहण्याचा अंदाजही रिझर्व्ह बँकेनं वर्तवला आहे. देशात व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी रिझर्व्ह बँक पावलं उचलेल. स्टार्टअप उपक्रमांच्या निधीसाठी विशेष यंत्रणा तयार केली जाईल असंही राजन यांनी स्पष्ट केलं. वर्ष दोन हजार सोळा सतरा या नव्या आर्थिक वर्षातलं पहिलं द्वैमासिक पतधोरण पाच एप्रिलला जाहीर होईल असं राजन म्हणाले. व्याजदर जैसे ते ठेवण्याच्या रिझर्व्ह बँकेच्या निर्णयाचे पडसाद शेअर बाजारातही उमटले. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात दिवसअखेर दोनशे शहाऐंशी अंकांची घसरण होऊन तो चोवीस हजार पाचशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही शंभर अंकांची घसरण होऊन तो सात हजार चारशे छप्पन्न अंकांवर बंद झाला. भारत आणि ब्रुनेई यांच्यामध्ये आज संरक्षण, आरोग्य आणि युवा तसंच क्रीडा क्षेत्रासंबंधीचे तीन करार झाले. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी सध्या ब्रुनेईच्या दौऱ्यावर असून ब्रुनेईमधल्या वरिष्ठ नेत्यांशी त्यांनी आज चर्चा केली. त्यानंतर ते करार झाले. भारताचे ब्रुनेईशी राजनैतिक संबंध प्रस्थापित झाल्यानंतर ब्रुनेईचा दौरा करणारे अन्सारी हे पहिलेच भारतीय उपराष्ट्रपती आहेत. या करारामुळे दोन्ही देशांमध्ये या क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या अनुभवांची, संशोधनाची देवाणघेवाण करणं शक्य होणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड जंजिरा इथं आज आणखी एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा मृतदेह समुद्रातून काढण्यात आला. त्यामुळे आता बळींची संख्या चौदावर पोहोचली आहे. काल संध्याकाळपासून सुरू करण्यात आलेलं बचाव कार्य आज पूर्ण झाल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. तसंच सर्व विद्यार्थ्यांचे मृतदेह पुण्याला पाठवण्यात आले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं काय उपाययोजना करता येतील याबाबतही आज प्रशासन, स्थानिक आमदार यांच्यात चर्चा झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपयांची मदत राज्य सरकारनं काल जाहीर केली.
सर्वोच्च न्यायालयानं आज समलैंगिक संबंधाबाबतच्या सुधारित याचिका पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाकडे सोपवल्या. भारतीय दंड संहितेच्या तीनशे सत्याहत्तर कलमात सुधारणा करून दिल्ली उच्च न्यायालयानं समलैंगिक संबंधांना अपराधमुक्त केलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयानं हा बदल नाकारून पुन्हा कलमातल्या तरतुदी कायम ठेवल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशामध्ये सुधारणा करण्याबाबत काही संघटनांनी याचिका दाखल केल्या आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पीडीपी आणि भाजपा यांचं संयुक्त सरकार स्थापन करायचं असेल तर केंद्र सरकारनं विश्वास निर्माण करणारी पावलं उचलायला हवीत, असं पीडीपीच्या प्रमुख मेहबूबा मुफ्ती यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरसाठी आणखी सहाय्य देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. सरकार स्थापनेवरून निर्माण झालेल्या राजकीय पेचाच्या पार्श्वभूमीवर मुफ्ती यांनी आज जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा यांची भेट घेतली. त्यानंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या. भाजपा नेत्यांनीही राज्यपालांची भेट घेतली असून दोन्ही पक्षांनी आघाडी कायम ठेवण्याचे संकेत दिले आहेत. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मनमाड इंदूर रेल्वे मार्गासाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये तरी तरतूद केली जावी या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी धुळे इथं आज आंदोलन करण्यात आलं. यासाठी जनविकास परिषदेनं मोटारसायकल रॅली काढली होती. यात धुळ्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. हवामान. राज्यात नाशिक इथं अकरा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान सतरा, नागपूर चौतीस सोळा, पुणे चौतीस तेरा, औरंगाबाद चौतीस सतरा, नाशिक तेहतीस अकरा, कोल्हापूर चौतीस एकोणीस, रत्नागिरी चौतीस अठरा, सोलापूर सदतीस एकोणीस आणि अमरावती तेहतीस सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियमांमध्ये सुधारणा करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. यामुळे शेतजमिनीची खरेदी विक्री सुलभ होणार. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी समीर भुजबळ आठ फेब्रुवारीपर्यंत सक्त वसुली संचालनालयाच्या कोठडीत. समीर भुजबळ यांना केलेली अटक राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा शरद पवार यांचा आरोप.
आरोग्य संपन्न आणि समृद्ध श्रमिकच समृद्ध राष्ट्राची निर्मिती करू शकतात, पंतप्रधान. कल्याणकारी योजनांचा लाभ सहजपणे मिळावा यासाठी देशातल्या सर्व दिव्यांग व्यक्तींना विशेष ओळखपत्र दिलं जाईल, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री. आणि रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणतेही बदल नाहीत, शेअर बाजारात पडझड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरणामध्ये प्रमुख व्याजदरांमध्ये कोणतेही बदल केलेले नाहीत. देशाच्या अर्थव्यवस्थेचा विचार करता रिझर्व्ह बँकेनं घेतलेल्या या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ अजय वाळिंबे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.